चंचल हे मन राम नामी लावा, चंचल हे मन राम नामी लावा, चंचल हे मन राम नामी लावा,
चंचल हे मन राम नामी लावा, चंचल हे मन राम नामी लावा, चंचल हे मन राम नामी लावा.
तेणे तो विसावा होय जीवा, तेणे तो विसावा होय जीवा, चंचल हे मन राम नामी लावा, चंचल हे मन राम नामी लावा, चंचल हे मन राम नामी लावा.
तेणे तो विसावा होय जीवा,
तेणे तो विसावा
होय जीवा, चंचल हे मन राम नामी लावा, चंचल हे मन राम नामी लावा, चंचल हे मन राम नामी लावा.
दुःख भय चिंता जाईल सर्वथा, दुःख भय चिंता जाईल सर्वथा,
दुःख भय चिंता जाईल सर्वथा, दुःख भय चिंता जाईल सर्वथा.
चित्ती रघुनाथा आठवावे, चित्ती रघुनाथा आठवावे,
चित्ती रघुनाथा आठवावे, चित्ती रघुनाथा आठवावे,
चित्ती रघुनाथा आठवावे, चित्ती रघुनाथा आठवावे, चंचल हे मन राम नामी लावा, चंचल हे मन राम नामी लावा, चंचल हे.
मन राम नामी लावा,
तेणे तो विसावा होय जीवा, तेणे तो विसावा होय जीवा. चंचल हे मन राम नामी लावा, चंचल हे मन राम नामी लावा, चंचल हे मन राम नामी लावा.
ठेविता पायी अढळ विश्वास, अढळ विश्वास. आ आ ठेविता पायी अढळ विश्वास, अढळ विश्वास.
ठेविता पायी आढळ विश्वास, आढळ विश्वास. ठेविता पायी आढळ विश्वास, आढळ विश्वास.
आपलं जे मन आहे हे एवढं चंचल मन आहे की त्याला ताब्यात ठेवणं खूप कठीण अवस्था आहे. त्याला ताब्यात ठेवायचं यासाठी आपण परमेश्वराचे सतत नामस्मरण केलं पाहिजे. परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये आपण तल्लीन राहिलं पाहिजे. तेव्हा आपल्या मनावरती आपण आपल्या मनाची स्थिरता करू शकतो आणि त्यातून आपल्याला जे समाधान मिळतं, दुःख भय चिंता ही जी आपल्यामधली आहे, आपल्यामधील जी दुःख भय चिंता आहे ती आपोआप दूर जाते. त्यासाठी आपण सतत ईश्वराचं नामस्मरण केलं पाहिजे. आपल्या आयुष्यातील व्यर्थ वेळ वाया न घालवता आपण ईश्वराचं नामस्मरण केलं पाहिजे. भाग्यवंता घरी भजन कीर्तन, त्याची वाट पाहे रघुनंदन. आज संजय भोसले यांच्या आई भाग्यवान आहेत, भाग्यवान होत्या, म्हणून आज त्यांच्या घरी भजनाचा कार्यक्रम होतो. भजन हे कोणाकडेही होऊ शकत नाही. जगद्गुरु तुकोबा राय म्हणतात, येथे जातीचे पाहिजे, येड्या गबाळ्याचे काम नोहे.
भजन ऐकणारे देखील तेवढेच भाग्यवान असतात. त्यांना देखील या हरिनामाचा, जे हरिनामाचं पुण्य आहे ते त्यांच्या देखील वाट्याला आलेलं असतं. ठेविता पायी आढळ विश्वास, ठेविता पायी आढळ विश्वास,
ठेविता पायी आढळ विश्वास, ठेविता पायी आढळ विश्वास.
राम रामीदास धन्य झालो, राम रामीदास धन्य झालो,
राम रामीदास धन्य झालो, राम रामीदास धन्य झालो,
राम रामीदास धन्य झालो. चंचल हे मन राम नामी लावा, चंचल हे मन राम नामी लावा, चंचल हे मन राम नामी लावा, तेणे तो विसावा होय जीवा, तेणे तो विसावा होय जीवा.
चंचल हे मन राम नामी लावा, चंचल हे मन राम नामी लावा, चंचल हे मन राम नामी लावा, राम नामी लावा, राम नामी लावा.